VAD-VIVAD NEWS, सर्वसामान्य जनतेचा आवाज.
धुळे सुरत महामार्गावर आज सकाळी एक ट्रक अचानकपणे आग लागल्याची घटना घडली. ट्रकला लागलेली आग भीषण स्वरूपाची होती व काही क्षणातच संपूर्ण ट्रकला आग वाढू लागली. या घटनेची माहिती मिळताच नवापूर नगर परिषदेचे अग्निशमन विभागाने तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. अग्निशमन विभागाचे कर्मचारी व अधिकारी यांनी तत्परतेने आणि धाडसाने कारवाई करत आगीवर नियंत्रण मिळविले. त्यांच्या वेळेवर पोहोचल्यामुळे मोठा अनर्थ टळला. जवानांनी सावधपणे व योग्य पद्धतीने हस्तक्षेप केल्यामुळे कोणतीही जीवितहानी झाली नाही. या कार्यवाहीत नवापूर नगर परिषद अग्निशमन विभागाचे जवान भास्कर भालेराव, कैलास गावित, अल्पेश गावित तसेच चालक सलीम पठाण हे पुढे आले असून त्यांच्या कार्यक्षमतेचे नागरिक व प्रवाशांकडून कौतुक होत आहे. सदर घटनेमुळे महामार्गावरील वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती, मात्र अग्निशमन विभागाच्या तात्काळ प्रतिसादामुळे ती लवकरच सुरळीत करण्यात आली. नवापूर नगर परिषदेचे मुख्याधिकारी व अग्निशमन विभाग प्रमुख यांनी यावेळी कार्याची स्तुती करत भविष्यकालीन तत्परतेसाठी आवश्यक उपाययोजना सुरू असल्याचे सांगितले. ब्युरो रिपोर्ट, VAD-VIVAD NEWS, संपादक दर्शन ढोले, नवापूर.